सोलापूर जिल्ह्यातील सव्वीस गावांना बत्तीस टँकरद्वारे पाणीपुरवठा. सध्या उन्हाळा अंतिम टप्प्यात आहे. गेल्या वर्षी जिल्ह्यात चांगला पाऊस झाल्याने यावर्षी टँकरची संख्या मर्यादित राहिली आहे. सोलापूर जिल्ह्यातील सव्वीस गावांना सध्या बत्तीस टँकरद्वारे पाणी पुरवठा केला जात आहे. सध्या उन्हाळा अंतिम टप्प्यात आहे. गेल्या वर्षी जिल्ह्यात चांगला पाऊस झाल्याने यावर्षी टँकरची संख्या मर्यादित राहिली आहे. जिल्हा प्रशासनाच्या वतीने सातत्याने टंचाईचा आढावा घेतला जात आहे. यावर्षी देखील जूनपासूनच पावसाचा अंदाज हवामान विभागाने सांगितला आहे. त्यामुळे टँकरची गरज यापुढील काळात कमी होण्याची शक्यता आहे. सध्या जिल्ह्यात सुरू असलेल्या टँकरमध्ये माळशिरस तालुक्यातील चौदा गावांमध्ये प्रत्येकी एका टँकरद्वारे पाणी पुरवठा होत आहे. त्यामध्ये गारवाड, मगरवाडी, सुळेवाडी, बचेरी, लोणंद, लोंढे, मोहितेवाडी, कोथळे, शिवारवस्ती, निटवेवाडी, पळसमंडळ, भांब, फडतरी, कदमवाडी या गावांचा समावेश आहे. मंगळवेढा तालुक्यातील येड्राव, लक्ष्मीदहिवडी व आंधळगाव या तीन गावांना टँकरद्वारे पाणीपुरवठा होत आहे. दक्षिण सोलापूर तालुक्यातील चार गावांना टँकरने पाणी पुरवठा होत असून त्यामध्ये कणबस, इंगळगी, बंकलगी, दोडडी या गावांचा समावेश आहे. अक्कलकोट तालुक्यातील सुलेरजवळगे व वसंतराव नाईकनगर, उत्तर सोलापूर तालुक्यातील रानमसले व पडसाळी, सांगोला तालुक्यातील राजापूर या गावांना टँकरद्वारे पाणी पुरवठा केला जात आहे.
सोलापूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.